सन्माननीय सभासद बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आपल्या Shree Mahalaxmi Patpedhiच्या 36व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संचालक मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचे स्वागत करतो. सन 2024-25 या आर्थिक वर्षाची सांपत्तिक स्थिती आपणासमोर ठेवताना मला आनंद होत आहे. 35 वर्षांच्या अनुभवाने शिखर गाठलेली आणि हजारो सभासदांच्या व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली ही पतसंस्था आर्थिक व सामाजिक क्षेत्रात अमूल्य योगदान देत आहे. आपल्या संस्थेचे प्रेरणास्थान असलेले संस्थापक माननीय श्री जयवंतराव काटकर साहेब व माजी अध्यक्ष श्री हणमंत घनवट यांच्या अथक परिश्रमाने तसेच संचालक मंडळातील एकवाक्यता, त्याग, सभासदांचा विश्वास, कर्जदारांची नैतिकता आणि कर्मचाऱ्यांच्या मेहनतीने हा वटवृक्ष विस्तारत आहे. स्वमालकीचे प्रशासकीय कार्यालय व सर्व शाखांसहित रुपये 201 कोटींचा व्यवसाय यामागे आहेत. अविरत प्रयत्न, समर्पित संचालक मंडळ व एक दृष्टिकोन, आपल्या सर्वांच्या सहकार्याने संस्थेचा कुणालाही अभिमान वाटावा अशी सातत्यपूर्ण आर्थिक मजल संस्थेने मारली आहे. रुपये 111 कोटी 52 लाखांच्या ठेवी व रुपये 89 कोटी 44 लाखांचे कर्जवाटप करून संस्थेला निव्वळ नफा रुपये 1 कोटी 28 लाखांचा झाला आहे. संस्थेचा नेट NPA 2.97 इतका राखून ठेवीदारांना ठेवींच्या सुरक्षिततेची हमी दिली आहे. या आर्थिक वर्षात शहापूरकरांच्या पाठिंब्यामुळे रुपये 6.25 कोटींचा एकत्रित व्यवसाय शाखेने पूर्ण केला. या अभूतपूर्व प्रतिसादामुळे संस्थेने 1400 चौरस फूट क्षेत्रफळ असलेली वास्तू शहापूर शाखेसाठी विकत घेतली. स्वमालकीच्या वास्तूचे उद्घाटन दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी आपले प्रेरणास्थान माननीय श्रीयुत जयवंतराव काटकर साहेब, माजी अध्यक्ष श्री हणमंत घनवट साहेब, माननीय श्रीयुत बालाजी किणीकर साहेब, आमदार अंबरनाथ विधानसभा, माननीय श्रीयुत विलासराव देसाई साहेब, संस्थापक अंबरनाथ जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना माननीय श्रीयुत विलासराव देसाई साहेब.
अनेक संस्थांचे जन्म मी पाहिलेले आहे, अनेक ठिकाणी मी उद्घाटनाला जातो. मी जेव्हा संस्था चालू केली माझी, 37-38 वर्षापूर्वी आम्ही हार्डली 42-43 वर्षाचा. तुमच्यासाठी म्हणून मी सांगतो, मी 82 पूर्ण केलेली आहे. त्यामुळे मला काही गोष्टीचं पथ्य पाळून चालावं लागतं. कधी कधी बॅलन्स जातो, कधी अनेक प्रॉब्लेम असतात, प्रकृती सांभाळावी लागते व दिवसाच्या जवळजवळ 16-17 तास काम करावं लागतं. बँकेसाठी कमी, इतर गोष्टीसाठी जास्त. अर्धा वेळ राजकारणात जातो, खोटं बोलत नाही. आणि राजकारण नावाचं जी चीज आहे हा बिन पैशाचा फालतू धंदा आहे असं माझी समजूत आहे. सेक्रेटरी होतो, त्याच्यानंतर बरंच, तेव्हा आमच्या ठाणे जिल्ह्याचे एकमेव आमदार होते त्यांचे वडील, माझे मित्र होते चांगले. पण मी त्याच्या गोष्टी बोलणार नाही. संजय सर, मी जय हिंद बँकेपुरती नाही आहे. तुम्ही तुमच्या डिपॉझिटबद्दल वगैरे बोलला. तुमचं डिपॉझिट जेवढं होतं ना तेवढा वेळ मी महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो. मी महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो, बिनविरोध झालो. त्या संचालक मंडळातल्या सगळ्या लोकांची 1000 कोटी, 2000 कोटी, 3000 कोटी, माझं तर 100 कोटी पण नव्हतं. त्यामुळे तुम्ही तसं काय मानायचं कारण नाही. फक्त एवढंच बघा, संस्थेवर मनापासून प्रेम करणारी कर्मचारी प्रामाणिकपणे, संस्थेला वेळ देणारे प्रामाणिकपणाने तुमचे संचालक, कोण काय बोलतो, कोणाचं काय आहे या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका. सहकारामध्ये हे बोलल्याशिवाय लोकांना रात्री झोप येत नाही आणि ते तेच काम करत असतात. मी माझ्या संस्थेच्याबद्दल बोलत नाही, माझ्याकडे साहेबांना माहिती आहे, आमच्याकडे इलेक्शनच होत नाही. आमच्याकडे गेले 20 वर्ष इलेक्शन नाही, बिनविरोध आहे. परंतु कोकणामध्ये स्टॉल लावून इलेक्शन चालतं हे पण मी बघितलेलं आहे. तर तुम्ही या गोष्टीचा काही विचार करू नका. काटकर साहेब, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त आहे, कारण तुमच्या ब्रँचेसच्या उद्घाटनाला मी फक्त प्रेमापोटी आलेलो आहे, मित्र म्हणतो आहे. ही संस्था अशी मजबूत करा की तुमच्याकडे लोकांनी असं बोट दाखवलं नाही पाहिजे. हा ज्या दिवशी विश्वास सर्वसामान्य माणसाला होईल की मी महालक्ष्मीमध्ये व्यवहार करतो, माझ्या 1 रुपयाला भीती नाही, त्या दिवस तुम्ही जिंकला असं समजा. आणि हे काम फक्त दोनच माणसं करू शकतात, एक तुमचे कर्मचारी आणि तुम्ही. तुम्ही एक शिक्षक होतात तेव्हा तुम्ही म्हणाल माझ्या शाळेचा रिझल्ट चांगलाच लागला पाहिजे, तसं इथे रिझल्ट चांगलाच लागला पाहिजे. मी तुमच्या प्रशासकीय उद्घाटनाला आलो आहे, सगळ्या ठिकाणी मी आलेलो आहे. तुमचे भरपूर डिपॉझिट्स पण आमच्याकडे आहे, तुमच्या बाजूलाच आमचं डिपॉझिट. तुम्हाला कल्पना आहे का, तुम्ही ज्या बँकेत तुमचा व्यवहार चालतो ब्रँचमध्ये, त्याचं डिपॉझिट 120 कोटी रुपये, त्या ब्रँचचं डिपॉझिट 120 कोटी रुपये, तिथे तुम्ही व्यवहार करतात. हायटेक ब्रँच आहे ती. तुम्ही इतके नशीबवान आहात की सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे मिळणार आहेत.
मी या सगळ्या संस्थांमध्ये संचालक होतो, आजही आहे. फक्त माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुमच्या संस्थेवर सर्वसामान्य माणसाचा पक्का विश्वास पाहिजे, एवढंच तुम्ही करा. तुम्हाला कोणी काही करू शकणार नाही. बाकीचं सगळं सोडून द्या. कोणाच्या बँकेत काय चालतं, कुठल्या पतपेढीत काय चालतं याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही आहे. तुम्ही मला बोलवलं, मान सन्मान केला, मी इथे आलो. माझ्या कुटुंबातल्या काही व्यक्तींनी चालू केलेल्या संस्थेचं कौतुक करावं म्हणून मी आलो होतो, नाही तर सहसा मी सरळ नकार देतो. माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही इथे आलात, ही मंडळी खूप प्रामाणिक आहे, यांच्यावर विश्वास ठेवा. हे शिक्षक आहेत, प्रिन्सिपल होते. मी गुरुला फार मानतो, 3-4 लोकांनाच मी जगात मानतो. माफ करा साहेब. एक माझे आईवडील वरती, दुसरा परमेश्वर तो पण वरती, नंबर 3 गुरु, ते माझ्या बाजूला आहे. ते माझे गुरु नव्हते, पण गुरु म्हटलं की मी त्याच्या पायाला टच करतो. तुम्ही सुद्धा आमचे गुरुच असता, तुम्हीच आम्हाला शिकवत असता. स्पष्टपणे बोला जे काही नाही ते, कारण त्यांना सुधारण्याची संधी द्या. प्रकाश, प्रामाणिकपणाने काम केलं तर तुला कोणी हटवू शकणार नाही. राजकारण बाहेर करायचं असते, आर्थिक संस्थेत करायचं नसतं. मी बघितलं मगाशी तुमच्याकडे युनिफॉर्म आहे असं मला वाटलं, पण आमच्या भगिनी फक्त कोटच घालत होत्या. आमच्याकडे युनिफॉर्म आहे संबंध ब्रँचेसमध्ये, पक्का युनिफॉर्म, कोटबीट घालत नाही आमचे लोक. आमचे सर्व कर्मचारी मॅनेजर सकट, एक्सेप्ट जनरल मॅनेजर, आमचे सर्व कर्मचारी हे कोट घालतात, सगळे त्यांचे टाय हे सगळं ते पक्का युनिफॉर्ममध्ये असतात. महिला पण युनिफॉर्ममध्ये असतात. आमच्याकडे युनिफॉर्म त्यांनी स्वतः स्वीकारलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर युनिफॉर्म द्या, कंजूसपणा करू नका, आणि त्यांच्या आवडीचा असेल तो द्या. आपण मला बोलवलं, त्यांच्या अगोदर मी आलो आणि मला उद्घाटन करायला दिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. प्रकाश पाटील आणि त्यांच्या सगळ्या टीमला आणि यांना खूप खूप शुभेच्छा देतो. 6 कोटी वगैरे नाही, कधीतरी 60 कोटी होईल, तुम्ही असाल किंवा नसाल. एक लावलेलं रोपटं जेव्हा मोठं होतं हे तुम्ही बघा. ही संस्था माझ्यासमोर जन्माला, काही वर्षानंतर मी कदाचित नसेल, उद्या पण नसेल कदाचित. 82 नंतर सगळं ओव्हर टाईमच ना, सगळं एक्सग्रेशिया पेमेंटच आहे ना आम्हाला. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी लावलेलं रोपटं आज 100-1000 कोटीला पोचतं. हा संपत याचा मोठेपणा आपण कधीच घ्यायचा नाही की माझ्या संस्थेत एवढी लोकं काम करतात, मी एवढ्या लोकांना, ही शब्द कधीच वापरू नका. एवढ्या लोकांमुळे एवढं मी रोजगार देतो, एवढ्या लोकांमुळे एवढे मोठे झाले, एवढ्या लोकांना मी काम करतो. तर माझ्या बँकेत हजारो लोक, शेकडो लोकं काम करतात, त्यांची रोजीरोटी मी देतो, ते काम करतात म्हणून त्यांना मिळते. ही भाषा आपण सहकारात कधीच वापरायची नाही. मी त्यांना एक विनंती करेन की साहेब थोडंसं लक्ष इथे द्या.
ग्रामीण बँकेमध्ये ग्रामीण ठिकाणी यांना अनेक गोष्टी त्यांच्या माध्यमातून करता येतात. जर तुम्ही त्यांना या सरकार दरबारी जाऊन मिळवून दिला तर यांचा धंदाही वाढेल आणि डिपॉझिटही वाढेल. तुमचं पाठबळ त्यांना आहे अशी जेव्हा जनतेमध्ये एक विचित्र भावना जाते, नाही पक्की भावना जाते, तेव्हा त्या संस्थेचं भाग्य उजळतं असं मी समजतो. आमच्या गावचा आमदार माझ्या बँकेचा सभासद आहे, माझ्यासाठी क्रेडिटेबल नाही का गोष्ट? आपण याला कामाला लावायचं हक्क आहे. बाबा रे, तू माझा प्रतिनिधी आहेस, 5 वर्षातून तू एकदाच जोडतो, आता आम्ही तुला दररोज हात जोडतो, तू आम्हाला मदत कर, तू आम्हाला मदत कर, ते तुम्हाला करून देईल. मी त्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही इथे बोलवलं, तुमच्या वतीने मी उद्घाटन केलं त्याबद्दल माफी मागा आणि तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या हातून बोलण्याच्या ओघात जर कोणाला काही दुखावलं गेलं असेल तर काही बोललो असेल, कारण स्पष्ट बोललेलं कोणाला आवडत नाही.
चालू आर्थिक वर्षात पतसंस्थेसाठी भूषणावह बाब म्हणजे संस्थेच्या इतिहासात प्रथमच संस्थेला सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माननीय विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था कोकण विभाग व कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ मर्यादित अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने पतसंस्थेने सहकार चळवळीत दिलेले योगदान, लेखापरीक्षण, गुणांकन, सामाजिक बांधिलकीतून केलेले सामाजिक कार्य व गुणवत्ता सिद्धतेमुळे कोकण विभागातील रुपये 100 ते 200 कोटी व्यवसाय असलेल्या गटात सन्मानचिन्ह व रुपये 10,000 रोख देऊन कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार 2025 प्रथम क्रमांकाने आपल्या संस्थेला सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार माननीय श्री काकासाहेब कोयटे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन पुणे, माननीय शैलेश कोथमिरे, माजी सहकार आयुक्त, माननीय अनिलजी कवडे, आयुक्त, निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या प्रमुख उपस्थितीत देऊन आपल्या पतसंस्थेस गौरविण्यात आले.
तर 100 कोटी ते 200 कोटी व्यवसायाच्या गटवारीत महालक्ष्मी पतपेढीला कोकण पतसंस्था भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. महालक्ष्मी नागरी सहकारी पतपेढीचे 50,000 ग्राहक असून सध्या 189 कोटींचा एकूण व्यवसाय आहे. पतपेढीनं चालू आर्थिक वर्षात 215 कोटी रुपयांच्या व्यवसायाचं उद्दिष्ट ठेवलंय. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, सभासद, ग्राहक, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी आणि डेव्हलपमेंट अधिकारी यांचे अध्यक्ष प्रकाश पाटील, उपाध्यक्ष मनोहर जाधव आणि कार्यकारी संचालक सुनील घनवट यांनी आभार मानले.
महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेचं ब्रीदवाक्य आहे, जनसामान्यांच्या विश्वासाचं प्रतीक.
आणि संस्थेवरती सर्व ठेवीदार, संस्थेचे हितचिंतक, सभासद यांनी जे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यावरती विश्वास टाकून, आमच्या कामकाजावरती विश्वास टाकून व आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून की ह्या पुरस्कारापर्यंत आम्हाला पोचवण्यासाठी आमच्या सर्व सभासदांचा, ठेवीदारांचा, कर्जदारांचा, कारण याच्यामध्ये एक NPAचा निकष होतं, त्यामध्ये कर्जदारांचा देखील अतिशय मोठ्या प्रमाणात वाटा आहे. आणि खरंच जर त्यांनी आम्हाला ह्या प्रेरणा दिल्या नसता किंवा सभासदांनी, ठेवीदारांनी, हितचिंतकांनी आम्हाला सहकार्य केलं नसतं तर कदाचित या पुरस्कारापर्यंत आम्ही पोचूही शकलो नसते. त्याच्यामुळे आम्ही सर्वप्रथम सर्व ठेवीदार, सभासद, हितचिंतक, कर्मचारी वर्ग, कर्मचारी वर्गाबरोबर त्यांचे काम करणारे मॅनेजर्स, CEO, assistant CEO, आमचे संचालक, संचालकांचे सर्व संचालकांच्या मार्फत येणारे सर्व ग्राहक यांचे खरंच आम्ही आभार मानतो की यांच्याच सहकार्याने हा आम्हाला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि आम्ही हा पुरस्कार या आमच्या सर्व आम्ही आमच्यावरती ज्यांनी विश्वास टाकला त्यांना हा पुरस्कार आम्ही समर्पित करतो.
संचालक मंडळाच्या कामकाजावर विश्वास ठेवणारे सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक तसेच प्रशिक्षित कर्मचारी वर्ग, डेव्हलपमेंट ऑफिसर्स यांच्या सहकार्याने हे यश प्राप्त झाले आहे. सहकारी पतसंस्था चळवळीत एक अनुकरणीय संस्था म्हणून आपली संस्था गणली जाते. यातच संस्थेचे उत्तम कामकाज अधोरेखित होत आहे. सर्वांना उदंड आयुष्य व समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून मनोगत पूर्ण करतो.